मित्रांनो नमस्कार, माझ्यासोबत आहे फिनिक्स यात्रेचे निक्स आणि आम्ही आता आलेलो आहे सिंधुदुर्ग किल्ला या ठिकाणी.
त्यांना बनवता येणार.
आणि निक्सने सांगितले की यांना काय बनवता येणार नाही.
चपाती
काय आहे ते आणा. तर सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही आलो आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावर. सिंधुदुर्ग किल्ल्याच्या पार्किंग एरियामध्ये पार्किंग एरियामध्ये इथं गाडी लावली आहे. अजून आम्ही जेवलेलो नाही, आता आम्ही जेवणार. आणि जेवण्यासाठी तुम्हाला माहिती आहे मी खाणार आहे शाकाहारी, मी काय मांसाहारी काही खात नाही. मला कुणाला मारून खायला अजिबात आवडत नाही, त्यामुळं मी ते काय करत नाही.
आहे ना, तिच्या वेबसाईटला पण वेकन्सी आहे दिसायला लागले इथं.
त्यासाठी काय करायचं आहे, आम्ही काय मिळते ते बघणार आहे.
English M A B Ed.
किल्ल्याच्या पार्किंगच्या समोर बरोबर क्लासिक रेस्टॉरंट म्हणून आहे, तिथं आम्ही थांबलो आहे. घेतो इथं काय आहे बघतो, थोडं जेवतो, त्याच्यानंतर मग बोटमधून किल्ल्यात जायचं. बघू, तुम्ही राहा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत. आणि चॅनलला नवीन असाल तर पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब या तीन गोष्टी करायला अजिबात विसरू नका.
Indian स्कूलच आहे म्हणजे इंडियन.
इकडं आहेत निक्स यात्रेचे निक्स. ठीक आहे, हे मागवले मिक्स व्हेज
दोन चपात्या त्यांना आधीच आणून दिल्या.
आणि दोन चपात्या त्यांना आधीच आणून दिल्यात असं निक्सने सांगितलंय. निक्स मला वाढा लागलाय खायला, म्हणजे वाढताय असं निक्सचा एक डायलॉग फेमस झालाय, ते ॲक्च्युली खरोखरच इथं. ही ही थाळी ही थाळी कुठली आहे?
प्रॉन्स,
या थाळीमध्ये काय काय जरा दाखवते बोट करून. ते काय?
हे फ्राय प्रॉन्स,
हां
तुमची गिरवी गिरवी त्यानंतर प्रॉन्स गिरवीमध्ये
हां हां हां
फ्रायमध्ये पाच पीस आहेत, गिरवी प्रॉन्समध्ये पाच पीस आहेत, राईस दोन चपाती, हे पण ते
हां हे राईस आणि चपाती कशी आहे ही थाळी? येऊन खाण्यासारखी आहे का इथं? ठीक आहे.
केस
अमोल, अमोल तू कुठली थाळी घेतलायस?
सुरमई. हॅलो.
फोटो या रे, काय बघायला? फोटो दाखव, फोटो दाखव की. Vivo V twenty nine pro यूट्यूबच्या पेमेंटमधून घेतलेला फोन, त्याची क्लिअरिटी सगळे यूट्यूबच्या पेमेंट.
हम्म.
अरे अमोल, चांगला आल्यात की फोटो. अमोल, काय काय आहे थाळीमध्ये?
दगड आहे, सुरमई,
हां.
हे मासळी, झिंगा म्हणतोय आपण याला.
हां.
हा एक माशाचा Piece आहे, बांगड्याचा पीस आहे आणि हा रस्सा.
हा, good afternoon ma'am.
हां.
Hello, good afternoon ma'am. Good afternoon everyone.
कशी आहे थाळी? थाळी कशी आहे?
ठीक.
येऊन खाण्यासारखी आहे का? येऊन एखाद्याने खाण्यासारखे आहे का इथं?
हा, yes ma'am.
येऊन एखाद्याने खाण्यासारखे आहे का?
Just a minute ma'am.
तुम्ही जीपे करताय का?
मित्रांनो, हे आहे हे ठिकाण. तर आम्ही आत्ता जेवलो आणि जस्ट जेवून आत्ता बाहेर पडतोय. अजून तुम्हाला मी किल्ल्यावरची काही ठिकाणं दाखवणार आहे, ते नक्की तुम्ही व्हिडिओमध्ये फॉलो करा आणि माझ्या
किल्ल्यावर चालू असते का आता?
किल्ला आज बंद आहे.
बंद आहे का? रविवारचं बंद असते.
नाही नाही, आणि ते तीन वर्षातनी एकदा ना देवाचा त्यांचा बकरा वगैरे द्यायचा असतो किल्ल्यावर. आज आहे, आज बंद आहे. आज बंद आहे. आजचा दिवस त्यामध्ये चालू उद्या.
त्यात बघा, जेवण तुमचं चांगलं आहे, आम्हाला
उद्या उद्या आज रविवार.
Thank you.
आवडलं. हे जरा ठिकाण सांगा, कुठं आहे?
हे मालवण बंदर जेटीजवळ, किल्ल्याच्या बाजूला एकदम.
किल्ल्याच्या बाजूला, बरोबर, सिंधुदुर्ग किल्ल्याच्या बाजूला.
किल्ल्याच्या सिंधुदुर्ग.
आपलं नाव कसं?
माझं नाव राज मोंडकर.
राज. हे आपले मित्रासारखेच आहे. तिथं आम्ही आता जस्ट जेवलोय आणि आता जेवून बाहेर पडतोय. जबरदस्त जेवण आहे, खरोखर एक नंबर आहे. आणि व्हेज पण चांगलं मिळते, नॉनव्हेज पण चांगलं मिळते.
Thank you, thank you.
Video येईल.